तर कंपन्या भरपूर आहेत, ठीक आहे, वाण भरपूर विकसित होत राहतात, पण ते वाण विकसित होण्यामागे त्या कंपनीची काय भूमिका आहे, ते वाण कशासाठी विकसित केलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कसा फायदा होईल हे सांगणं आज या कार्यक्रमाचा उद्देश होता. महत्त्वाचं काय आहे की खताचा खर्च वाढतो आहे दरवर्षी, बरोबर आहे, औषधांचा खर्च वाढतो आहे, बियाणांचाही खर्च वाढतो आहे. तर आता गरज आहे अशा बियाणांच्या किंवा अशा वाणांच्या संशोधनाची ज्या वाणांमध्ये उत्पादन खर्च आपल्याला कमी करता येईल. म्हणजे कमी खत टाकून, कमी औषध लावून आपल्याला असं वाण जर मिळालं ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पन्न तितकंच मिळतं आहे, तर ते वाण कसं विकसित करायचं या दृष्टीने विचार करून, संशोधन करून हे वाण विकसित केलं गेलेलं आहे. याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की याला खत कमी लागतं. आता आपला नेहमीचा समज काय आहे की मका खादाड पीक आहे, त्याला जितकं टाकलं तितकं गरजेचं आहे. पण ही मानसिकता आता आपल्याला बदलणं गरजेची आहे, कारण खताच्या किमती पण आवाक्याच्या बाहेर चालल्यात. त्यामुळे आपल्याला कमी खतामध्ये जर उत्पन्न मिळत असेल तर काय हरकत आहे. तर या उद्देशाने हे वाण विकसित केलं गेलेलं आहे. जे खत तुम्ही किंवा जी मात्रा तुम्ही जनरली बाकी वाणांना टाकता त्याच्यापेक्षा 70-75% जरी तुम्ही याला टाकलं तरी तुम्हाला उत्पन्न तेवढंच येणार जेवढं तुम्हाला बाकीच्या वाणांमधून येत होतं. पहिला जो डोस आहे तो तुम्ही आपला 15-20 दिवसाच्या आत सोईंग नंतर द्यायला हवा. त्यांनी दांडा पोचतो, दांडा मजबूत राहिला तर कणीस मजबूत राहतं. पण दुसरा जो डोस आहे त्या डोसमध्ये तुम्ही तुमची मात्रा अर्ध्यावर आणली तरीही तुम्हाला उत्पन्न यामधून मिळणार आहे. हे याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे खताचा खर्च कमी झाला. दुसरं असं की औषधाचाही आता आम्ही जवळपास 3 वर्षापासून हे वाण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी लावतो आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचंच की याला अळी कमी येते, याला अळीवर जास्त अळीचा फवारणी घ्यावी लागत नाही किंवा अळीसाठी औषध टाकावं लागत नाही. म्हणजे याच्यामध्ये तो पण गुण आहे की कमी औषधांमध्ये हे वाण तुम्हाला उत्पन्न देतं. तर ह्या वाणाचा जो जनक आहे, समजा ही Core seed जी कंपनी आहे, हे शास्त्रज्ञ लोक आहेत, शास्त्रज्ञ लोकांनी एकत्र येऊन ही कंपनी सुरू केली होती आणि मूळ उद्देश हा फक्त संशोधन करून कपाशीमध्ये सुद्धा आमचे वाण असे आहेत ज्याच्यावर कमीत कमी सकिंग पेस्ट येतो, रसशोषण किडीचा खूप कमी प्रादुर्भाव त्याच्यावर होतो. आता जे खिलाडी वाण आम्ही आणलेलं आहे त्यावर तर तुम्हाला एकही स्प्रे घेण्याची गरज नाही आहे. तुमच्या भागासाठी खास म्हणून विकसित झालेलं आहे आता चिट्टी वाण यावर्षी आम्ही आणतोय, 2.5 ते 3 फूटच वाढतं, त्यालाही तुम्हाला औषध कमी मारायचं काम आहे. आणि जवळजवळ जरी लावलं तुम्ही अर्ध्या समजा ज्याला आपण म्हणू 30 सेंटीमीटर, 15 ते 20 सेंटीमीटर, अर्धा फूट जरी, तरीही तुम्हाला त्या झाडापासून व्यवस्थित उत्पन्न मिळेल.
अर्धा फूट.
म्हणजे जसं तुम्ही जवळ लावण्यासाठी तुम्हाला वाण पाहिजे होतं त्या उद्देशाने ते वाण विकसित केले गेलेलं आहे चिट्टी, ठीक आहे ना.
तर आता या मक्याविषयी, आता तुम्ही मका पाहिला, मक्याचं कणीस पाहिलं आहे, त्यानंतर इथे बिट्टी ठेवलेली आहे, ठीक आहे ना. अमोल भाऊंना थोड्या वेळाने आपण विनंती करणार आहे की त्यांचा काय अनुभव होता, त्यांना काय वाटलं, त्यांनी काय काय केलं, काय नाही केलं, तेही आपण जाणून घेऊ. पण सर्वप्रथम तुम्हाला जर काही शंका असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. तुम्ही आता मक्का पाहिलाय, ठीक आहे, तुम्ही आता दरवर्षी मक्का लावता, बरोबर आहे. तर त्या तुलनेमध्ये हा मक्का तुम्हाला कसा वाटला, याच्यात काय चांगलं आहे, काय वांगलं आहे, याबद्दल जर तुम्हाला काही सांगायचं असेल, विचारायचं असेल तर विचारू शकता. उपलब्ध तर सगळं काही आहे, पॅरासिटामॉल आता आहे, पण आपण पॅरासिटामॉल उगाच घेणार का? आपल्याला जर कणकण वाटली, डोकं दुखलं, आपल्याला जर कुठं ताप आल्यासारखा वाटतोय तर आपण घेणार. आपण जे खताची मात्रा यांना देतो पिकांना, ते पण गरजेनुसारच असायला पाहिजे. जर आपल्याला असं वाटतं की पानाच्या ज्या शिरा आहेत त्या जांभळट होत आहेत, ठीक आहे ना, त्याचा अर्थ असा आहे की त्याला झिंक, तुमच्या त्या प्लॉटमध्ये झिंक कमी पडत आहे. त्याच केसमध्ये फक्त तुम्हाला जांभळट शिरा दिसायला लागतील पानांच्या. जर तुम्हाला तसा अनुभव येतोय तर तुम्ही झिंक टाकायला हवं. ॲक्च्युली सॉईल टेस्टिंग करणं गरजेचं असतं. आपल्याला हे माहिती पाहिजे की आपल्या जमिनीची सध्याची पोत काय आहे, त्याच्यामध्ये कोणते कोणते समजा मूलद्रव्य उपलब्ध आहेत, कशाची कमतरता आहे. ते जर केलेलं असेल तर तुम्हाला माहिती राहील की आपल्या जमिनीत झिंक भरपूर आहे, जी आवश्यक मात्रा आहे ती आहे, टाकायची गरज नाही. पण जर समजा टेस्टिंग केलेलं नाही आहे, पण तुम्हाला पानांच्या शिरां जांभळट दिसता येत आहे, तुम्हाला असं वाटतं की हे थोड्याशा जांभळट पडायला लागल्या, थोड्या लालसर पडायला लागल्या तांबूस, तर मग तुम्हाला झिंक टाकावं लागेल. आणि ते तुम्ही सोल्युबल फॉर्ममध्ये जर दिलं तर उत्तमच असतं, कारण ते झाडाला लगेच उपलब्ध होतं. आपण जेव्हा खत टाकतो ते खत जमिनीमध्ये मुरून त्याचं उपलब्धता व्हायला थोडा वेळ लागत असतो. पानांमधून जर आपण फवारणीमधून जर दिलं किंवा सोल्युबल याच्यातून जर दिलं तर ते झाडाला लवकर उपलब्ध होतं, तो एक फायदा आहे. पण ते गरज असेल तरच द्यायला हवं झिंक सल्फेट. आणि दुसऱ्या डोसमध्ये आपण ते टाकतो जनरली खताच्या. समजा पाणी कमी पडलं किंवा उन्हाचा तडाखा बसला तर त्याच्या कणसावर परिणाम होतोच. आता दुसरी एक गोष्ट महत्त्वाची तुम्ही सांगितली, आता हेही एक आहे, मी तुम्हाला एक आणखी सांगतो, मजेदार गोष्ट आहे. मक्याच्या झाडाला आपण जेही खतं टाकतो त्या खताचं कणीस बनवायचं एवढंच त्याला येतं, त्याला दुसरं काहीच येत नाही आयुष्यामध्ये, ते दुसरं काहीच करत नाही. जर त्याला समजा आपण 100, समजा असं समजा की 100 किलो त्याला लागतंय सगळं खत, आपण त्याला 100 दिलं तर ते त्याचं एक एक कणीस देणार आहे. आपण जास्त प्रेमात येऊन नाही नाही आपल्याला याला आणखीनच मोठं करायचं आहे, आपण 125, 130, 135 किलो जर टाकतोय ते त्याचंही कणीसच बनवणार आहे. मग त्या केसमध्ये काय होतं, त्याला दोन दोन तीन तीन कणसं दिसायला लागतात. मग आपण म्हणतो नाही नाही यार, हे वाण काही बरोबर नाही आहे. ॲक्च्युली आपण त्याला जास्त कामाला लावलं आहे, टाकलेलं खत तर त्याला काय त्याचं करायचं कणीसच आहे. म्हणून खताची मात्रा जी आहे ती आपली जेवढी गरज आहे त्या झाडाला, वाणाला, आपल्या जमिनीला त्या हिशोबानेच असली पाहिजे. आणि खत जर आपण टाकतोय तर पाण्याची उपलब्धता असणं गरजेची आहे, नाही तर ते खत त्याला मिळत नाही. आणि पाणी मक्याला तर पाणी <laughs> लागतंच. मक्याचं पाणी जर नसेल तर ते कणीस जे आहे ते बारीक पडतं. 20 दिवस म्हणजे 2 आठवड्यामध्ये तर खरं तर पहिला डोस पडलाच पाहिजे. त्याची वाढ तेव्हाच चांगली होणार. कारण त्याला सुरुवातीच्या अवस्थेला जर समजा तेवढं अन्नद्रव्य भेटले नाही, पोषण झालं नाही, तर मग ते झाड बारीक पडतं. एकदा का दांडा बारीक पडला की मग त्या कणसाची क्वालिटी संपली. तुम्ही तेही ऑब्झर्व करा. म्हणजे मक्यामध्ये उत्पन्न घेण्यासाठी फक्त 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर जर्मिनेशन 95%च्या वर पाहिजे आणि त्याच्यामध्ये पेन्सिल प्लांट म्हणून एक प्रकार असतो, म्हणजे बारीक बारीक झाडं येतात काही काही, तुम्ही पाहिलं असेल, अगदीच बारीक दांडे येतात. त्याचं प्रमाण जेवढं कमी तेवढं तुमचं उत्पन्न जास्त. तर नेहमी वाण सिलेक्ट करताना किंवा कंपनी सिलेक्ट करताना अशी करायची ज्याचं जर्मिनेशन चांगलं असतं नेहमी आणि ज्याच्यामध्ये पेन्सिल प्लांट कमी येतात, एवढे असे बोटाच्या जाडीचेच झाडं असतात. तसे झाडं जेवढे कमी तेवढं तुमचं उत्पन्न जास्त. ते झाडं जास्त आले की तुमचं उत्पन्न गेलं.
कोरडवाहूचा मका आहे का?
कोरडवाहूचा मक्का नाही आहे, कारण काय आता हे बघा, हे ग्लुकोज आहे, बरोबर आहे. आता तुम्ही ग्लुकोजला जर ते ग्लुकोजमध्ये पाणी टाकलं तर ते फुगतं असं, ग्लुकॉन डी वगैरे आपण जे पाहतो त्यांना थोडंसं टाकायचं, तर हे पाण्यावरच पोचतं. <laughs> तर याचा दाणा जो आहे तो पाण्याशिवाय मोठा होऊ शकत नाही, नाही तर होऊन जाईल. त्यामध्ये तुम्हाला सांगतो, पहिल्या डोसमध्ये एक युरिया, म्हणजे तुमची एक बॅग पहिल्या डोसमध्ये पडली पाहिजे.
बरोबर.
आणि दुसऱ्या बॅगमध्ये या वाणाला पर्टिक्युलरली अर्धीच द्यायची आहे, Hitlerला, ठीक आहे ना.
या हिटलरला.
पण बाकी जर वाण असतील तर तुम्हाला एक युरिया, आता पहिल्या डोसमध्ये युरिया प्लस तुम्ही 3-15 टाकू शकता, है ना, 15-15-15, त्याची एक बॅग, याची एक बॅग.
हं, हं.
दुसऱ्या डोसमध्ये परत एक युरिया, जर दुसरं वाण असेल तर याला अर्धी युरिया, आणि त्याच्यासोबत समजा आता तुमचं 12-32-16 आहे किंवा अमोनियम सल्फेट आहे, त्याची एक बॅग इनफ आहे, इनफ आहे.
बरोबर. 2 डोस इनफ आहे. बरं.
आणि झिंक सल्फेट जर गरज आहे, वाटतंय की झिंकची कमतरता जाणवते, तर एक झिंक सल्फेटचं 10-12 किलोचं एकरी एक बॅग. बोला अमोल भाऊ. बरं, माझ्या कानात सांगा, मी सांगतो. <laughs>
अमोल भाऊ, सांगताना एक सांगा, पेरेड लावली.
जे.